Shree Swami Samarth. कोणत्या झाडाची पूजा केल्याने कोणते फळ मिळते? नंबर एक आहे तुळस, नंबर दोन आहे वड, नंबर तीन आहे पिंपळ आणि नंबर चार आहे कडुनिंब. नमस्कार मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार काही विशेष झाडांची पूजा केल्याने आपल्या पत्रिकेतील दोष दूर होतात, तसेच जीवनातील बऱ्याच अडचणी दूर होण्यास मदत होते. नंबर एक आहे तुळस. ज्या घरात दररोज तुळशीची पूजा केली जाते त्या घरात सदैव लक्ष्मीचा वास असतो. माता लक्ष्मी ते घर कधीच सोडून जात नाही व त्या घरावर कोणते संकट येऊ देत नाही. नंबर दोन आहे, हिंदू धर्मात पिंपळाला पवित्र वृक्ष मानण्यात आले आहे. याची पूजा केल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते, तसेच विष्णूची कृपा सदैव तुमच्यावर राहते. पिंपळाच्या झाडाखाली बसल्यास स्किन रोग, कर्करोग बरा होतो. नंबर तीन आहे कडुलिंब. कडुलिंब याची पूजा केल्याने पत्रिकेतील सर्व दोष दूर होतात व आजारापासून मुक्ती मिळते. घरात सतत शांती कायम टिकून राहते. अनावश्यापोटी कडुलिंबाच्या रसाचे सेवन केल्यास बरेच आजार दूर होतात. नंबर चार आहे वडाचे झाड. वडाच्या झाडाला बरगद देखील म्हणतात. याची पूजा केल्याने स्त्रियांचे सौभाग्य अखंड राहते आणि संतानसंबंधी समस्या दूर होण्यास मदत होते. हे झाड खूप पवित्र आहे. नंबर पाच आहे बेलाचे झाड. या झाडाचे पानं आणि फळं महादेवाला अर्पण केले जातात. याची पूजा केल्याने नोकरीत बढतीचे योग लवकर येतात, तसेच अकाल मृत्यूपासून सुटका मिळते. नंबर सहा आहे आवळा. या झाडाची पूजा केल्याने लक्ष्मी प्रसन्न राहते आणि पूजा करणाऱ्यांना धनसंबंधी अडचण येत नाही. त्याला प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. आवळ्याच्या रसाचे सेवन केल्यास रोगप्रतिकार शक्ती वाढते. नंबर सात आहे अशोक. या झाडाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे रोग दूर होतात आणि कौटुंबिक जीवन आनंदी राहते. एखाद्या विशेष इच्छेसाठी देखील याची पूजा केली जाते. नंबर आठ आहे केळीचे वृक्ष. ज्या लोकांच्या पत्रिकेत गुरुसंबंधी दोष असतील तर त्यांनी या झाडाची पूजा केली तर त्यांना नक्कीच फायदा होतो. या झाडाची पूजा केल्यास विवाहाचे योग लवकर जुळून येतात. धन्यवाद.